50,000 रुपयाची लाचेची मागणी केल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासह तिघांच्यावर गुन्हा. सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबल ताब्यात तर उपनिरीक्षक पशार. कोल्हापूर येथील जप्त केलेल्या टेम्पो सोडवण्यासाठी आणि दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी 30,000 रुपयाची लाचेची मागणी करणाऱ्या गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव, वय वर्ष 44, राहणार अथर्व ओंकार कॉम्प्लेक्स, बापट कॅम्प, कोल्हापूर, मुळगाव पेठकिनाई, सातारा. पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगारे, सध्या राहणार विठुमाऊली अपार्टमेंट, निगडेवाडी, उचगाव, मुळगाव उमरगा, उस्मानाबाद आणि पोलीस कॉन्स्टेबल संतोष बळीराम कांबळे, वय वर्ष 33, राहणार शिरोली हाऊसिंग सोसायटी, माळवाडी, शिरोली. या तिघांना लाचलुचपत पथकाने या तिघांच्या विरोधात लाचेची मागणी केल्याप्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील तक्रारदार आणि त्याचा मित्राचा जनावरे वाहतुकीचा व्यवसाय करीत असून त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी त्याचा टेम्पो जप्त केला आहे. तक्रारदार यांनी दिनांक 25 नोव्हेंबरला जप्त केलेली टेम्पो सोडवण्यासाठी कोर्टात म्हणणे देण्यासाठी तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिरघारे यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदाराकडे म्हणणे देण्यासाठी 30,000 रुपयाची लाचेची मागणी केली. तसेच तक्रारदार याच्या मित्राला फोन करून गुन्ह्यात मदत करतो यासाठी मित्राकडे 35,000 रुपयाची लाचेची मागणी केली. म्हणून तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. सदर लाचलुचपत विभागाने या अर्जाची पडताळणी केली असता त्यामध्ये तक्रारदार दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत करून जप्त केलेला आयशर टेम्पो सोडवण्यासाठी तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिरघारे यांनी तक्रारदार यांना फोनवर पोलीस कॉन्स्टेबल यांची भेट घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदार यांनी पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांची भेट घेतली असता कॉन्स्टेबल कांबळे यांनी तक्रारदार यांच्या समक्ष शिरघारे यांना फोन करून दुर्गेश आला आहे, त्याला सांगितले का असे सांगून त्याच्या बोलणे झाल्यानंतर शिरघारे यांच्या सांगण्यावरून कॉन्स्टेबल कांबळे यांनी तक्रारदाराकडे 20,000 रुपयाची लाचेची मागणी करत त्यात तडजोड करून 15,000 रुपये शिरघारे यांना देण्यासाठी लाचेची मागणी केली. त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी तक्रारदार हा अटकेत असताना सदर गुन्ह्यात मदत करण्यासाठी तक्रारदार याच्याकडे पार्टनरकडून या अगोदर पैसे घेतल्याची कबुली देऊन गुन्ह्यात मदत करण्यासाठी राहिलेली रक्कम 35,000 रुपये या दोघांच्याकडे मागणी केली व गाडी सोडवण्यासाठी म्हणणे देणेकरता शिरघारे यांना 10,000 रुपये द्या असे म्हणून शिरघारे यांच्यासाठी मागणी केल्याचे दिसून आल्याने तक्रारदार याच्या तक्रारीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, पोलीस उपनिरीक्षक शिरघारे आणि कॉन्स्टेबल संतोष कांबळे यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बापू साळुंके यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.